बऱ्याचदा बघतो की लावणीच्या नावाखाली हल्ली भलताच प्रकार आपल्याला समाज माध्यमांवर दिसतो आणि तो बघून ना जे खरंच त्यासाठी काहीतरी करतात किंवा त्याबद्दल, त्या कला प्रकाराबद्दल ज्यांना ज्ञान आहे त्यांना फार त्रास होतो, जीव असा कासावीस होतो.
हम्म.
तर तुला काय वाटतं ह्या गोष्टीवरती?
प्रत्येक कलाकाराची ना एक वेगळी रचना आहे, अ, त्यांना काय करायचं लाईफमध्ये.
हम्म.
सो जसं तू म्हणालीस की लावणीला घेऊन खूप काही अ, विक्षिप्त होत आहे सध्या.
हम्म.
म्हणजे मी पुरुष असून सुद्धा जर मी हे जपायचा प्रयत्न करतोय की पदर इथपर्यंत पिनअप केलाच पाहिजे किंवा साज शृंगार तसा असलाच पाहिजे, गजरा माळलाच पाहिजे, पण कधी कधी ते मिस आउट होत आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराची ती कला आहे, तो सादर करतो, पण कुठेतरी ना प्रेक्षक जबाबदार आहे ह्या गोष्टींना, ह्याला पुढाकार देण्यासाठी, असं मला वाटतं आत्ताच्या जनरेशनमध्ये.
हम्म. हम्म.
कारण की बघ, अं, त्याच कार्यक्रमात जर मी जाऊन गणेश वंदना सादर केली तर तेच प्रेक्षक माझ्यासाठी शिट्ट्या वाजवणार का?
हम्म.
पण त्याच कार्यक्रमात जर सो अँड सो कोणी ते काही सादर केलं तर लोक अक्षरशः स्टेज म्हणजे पाडतील इतकी गर्दी करतात.
हम्म.
सो माझं हे म्हणणं आहे की कलाकार हा वाईट नाही आहे कोणताच.
हम्म.
कलाकार आपापल्या पद्धतीने आपली कला सादर करतोय, त्याला त्याचा पोट चालवायचं आहे, त्याला चिमटा आहे, त्याला माहिती आहे, आणि त्याला ज्या कलाकाराला ऑडियन्सची नस कळली त्याला माहिती आहे की कसं कॅश ऑन करायचं आहे.
हम्म.